भाग2. आज सगळंच खूप बोर वाटतं यार. काय करू मी? सगळी कामं झाली, आता सगळं बॉसला दाखवल्याशिवाय याचा एंड नाही होऊ शकत. सो savi एक ब्रेक घेऊया. ती सरळ पॅन्ट्रीमध्ये निघून जाते. यार रघु, प्लीज माझा टिफिन आला का? हो मॅडम, हा काय घेऊन आलो. आणि माझ्या घरचा टिफिन आमच्या अर्धांगिनीने दिलाय तुमच्यासाठी. सुरळीच्या वड्या आणि खोबऱ्याची बर्फी तुम्हाला आवडते ना म्हणून दिलीये. वा, वहिनींना पण कशाला उगाच तुम्ही सांगितलं असेल. Thanks यार खरंच. वाव, किती मस्त झालीये. माय गॉड, काय चव आहे ना त्यांच्या हाताला. savi सगळं विसरून जेवणावर ताव मारते. ती मस्त खात असते आणि तिच्या समोरच सत्या उभा असतो तिला बघत. अरे ही काय गुंग झालीये जेवणात? मी इथे उभा आहे हेही दिसत नाहीये हिला. savi, काय चाललंय? व्हॉट, दिसत नाहीये? तिच्या उलट बोलल्याने तो अजून चिडतो. अहो मॅडम, अजून लंच टाइमला वेळ आहे, पण तुमचं काय चाललंय जेवण? असं वाटतंय रात्री जेवली नाहीस का? What you mean? हे काय बोलणं आहे? माझा टिफिन मी जेवतीये, तुला काय झालं उगाच चिडायला? तुला जेवायचं असेल तर ये, पण माझ्या जेवणाची वाट नको लावू प्लीज. savi, मला कामाविषयी बोलायचं होतं, सो प्लीज तुझा पसारा आवर. तो जवळ येतो, तिच्या खोबऱ्याच्या वड्या घेतो आणि खायला सुरुवात करतो. वाव, भारी झाल्यात. savi त्याला खाऊ का गिळू करत बघत असते. तुझे लुक नंतर दे, चल लवकर, खूप काम आहे. तो तिला बोलतो आणि निघून जातो. काय माणूस आहे राव, ऐकून घेतच नाही. सकाळपासून मागे लागले तेव्हा काहीच बोलायला तयार नाही. जाऊ दे. उठा savi madam, fast fast. ती आवरून त्याच्या केबिनमध्ये जाते. हा सर, काय बोलायचं होतं? ती चेअरवर बसत बोलते. savi, मी सगळ्या गोष्टी बघितल्या आहेत, त्याचे काही पॉइंट्सही काढलेत, तू एकदा बघून घे. ती बघायला लागते. अरे यावर मी काम केलंय, तुला सगळं पाठवलं ना मी मेलमध्ये, ते नाही बघितलं? यार प्लीज, खूप मेहनत घेतली आहे मी प्रत्येक गोष्टीला. सत्या प्लीज तुम्ही बघा, प्रत्येक गोष्ट खूप स्टडी नंतर सिलेक्ट केली आहे. उद्या शूट पण आहे. व्हॉट यार, असं थोडी असतं. savi, तुम्हाला सत्या बोलली. तो चिडून बोलत बघत. सॉरी, ते निघून गेलं, सो सॉरी सर. तो हसायला लागतो. आता हे काय?
काही नाही, you call me Satya, तेच छान वाटतं ऐकायला. मी नाही बघितल्या मेल्स तुझ्या, त्यात माझी चुकी नाहीये. तुझं काम मी नाही बघितलं अजून. एक काम करतो, मी एका तासाभरात सगळं पाहून घेतो. तू वाटलं तर इथेच बस, थोडा वेळ लागेल, बट फायनल करू आपण. You don't worry. What? आता किती उशीर झालाय ऑलरेडी, मला नाही जमणार थांबायला. म्हणून मी सकाळी केबिनमध्ये आले होते. ठीक आहे, मी जाते केबिनमध्ये. You carry on. आवाज द्या मला सर तुम्ही. ओके? ती ठणकावून निघून जाते. सो स्मार्ट, स्वतःच्या मतावर ठाम असते. That's great, मज्जा येणार काम करायला. माझ्याही विरोधात कोणी जाऊ शकतं? Lady Harry Potter. हे भगवान, कहा फसा दिया मुझे. तिचा फोन वाजतो. हॅलो savi, WhatsApp. यार साजन, तुझ्यासारखा बॉस मिळायला नशीब लागतं. खरं आहे, बट काय झालं? नथिंग. तू बोल, कसा फोन केलास? मी उद्या नाहीये, सो तुला सेकंड शो होस्ट करायला जमेल चित्राचा? Just 1 hour only. ती माझा शो कंटिन्यू करेल. Savi, Savi, are you there? यार साजन, बघू मी ट्राय करते. एकतर जान्हवी नाहीये आता, आणि माझं RJ savi कोणाला माहीत नाही ना, ते सिक्रेट आहे, you know ना. आणि त्या नवीन माणसाला कसं सांगायचं हा एक प्रश्न आहे. मी तुला रात्री कॉल करते. तू कुठं चाललास मला न सांगता? तरी म्हटलं माताजी बोलल्या कशा नाही. तुला न सांगता कुठं जातो का मी? You my best buddy. काही नाही, आईचा उद्या बर्थडे आहे, सो तिलाच थोडं बाहेर घेऊन जाईन म्हणतोय. यार मी कशी विसरले रे. डिअर, उद्या आहे बर्थडे. साजन तू ना. savi, savi, तुझ्या गप्पा मारून झाल्या असतील तर माझ्या केबिनमध्ये ये. सत्या चिडून बोलून परत जातो. हे साजन, बोलू रात्री. Okay bye. Okay bye. Savi मेलीस तू. हा का लाल झाला उगाच? बाप रे, मीच कशी पिसते सगळ्यामध्ये. चला सर, मी येऊ? ये, माझं सगळं बघून झालंय. तू जे ठरवलंय ते होऊ दे, बास, एकदा बघून घे. ती चेअरवर बसते. हा का एवढा सेंटी झालाय? कुछ तो गडबड है savi. तिला घाम येतो. ती तिचे केस मोकळे सोडून पुन्हा ते वर फोल्ड करते. तो तिला त्या अंदाजमध्ये पाहत बसतो. savi, एक विचारू, कोणाशी एवढी बोलत होतीस? मी समोर असून तुला दिसलो नाही. It's your personal life, पण तू आता ऑफिसमध्ये आहे, सो. एक मिनिट सर, त्याच्याशी काहीच संबंध नाहीये तुमचा. मी सगळं बघितलंय. उद्या शूट सुरू होईल. मला कोणी माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर केलेलं अजिबात नाही आवडत. ती माझी स्पेस आहे. Shall I go?
तो रागाने लाल होतो. इतका ॲटिट्यूड? मी नाही सांगितलं तुला जा म्हणून? सो सिट आणि उद्या लवकर यायचं सगळं हँडल करायला, ओके? तुझा प्रॉब्लेम काय आहे? झालं ना आता सगळं, मला निघायचं आहे. अरे तू येते 11ला, जशी काय तू पहाटे उठून काय चांदण्या मोजत असतेस का? उठत नसशीलच. मिस्टर सत्येंद्र, मी पहाटे 4ला उठते. अजूनही बरीच कामं असतात आयुष्यात, ते तुम्हाला समजणार नाही. अँड मी मार्केटिंग हेड आहे, माझं काम झालंय. उद्याचं काम तुमचं काम आहे, त्यानंतरच माझं असेल, कळलं? उगाच काहीही ऐकून घेण्याची सवय नाही मला. मी निघतीये, विचारत नाही, सांगतीये. ती निघून जाते सत्येंद्रचा ॲटिट्यूड खिशात टाकून. कसं होणार काय माहिती, खूप महागात जाईल तुला savi, बघच. savi घरी येते. रात्री ती सत्याला मेल करते, मी हाफ डे येईन. सकाळी पुन्हा स्टुडिओत येते. Good morning Pune. Hello Punekar, कसे आहात? छानच. अहो मी आली आहे, आता उठा. नॉनस्टॉप गप्पा, गॉसिप अँड मज्जा मस्ती विथ your host and दोस्त RJ savi. इकडे सत्या डोळे चोळत रेडिओ ऑन करतो. अरे ही आली पण. गुड मॉर्निंग savi, तुझा आवाज ऐकल्यावर दिवस मस्त जातो. आज काय आता? तो रेडिओ ऐकत असतो. सकाळचा मोसम एकदम भारी असतो. माझा दिवस होतो 4ला सुरू. तुम्ही म्हणाल मध्येच कुठे रुटीनवर आली स्वतःच्या. अहो हो, थोडीशी वाट पहा. सो कुठे होते मी? 4 वाजता उठून मस्त योगा, त्यानंतर लिंबू हनी वॉटर. कसं लागतं? मी पिते. त्यानंतर थोडा वॉक, त्यात पक्ष्यांचा आवाज, शुद्ध हवा आणि माणसाचा आवाज नसणारी शांतता. किती भारी वाटतं, मस्त वाटतं. अशी होते तुमच्या saviची सकाळ. आणि त्यानंतर मी अशी फ्रेश असते. सो तुम्ही लवकर उठा, थोडा वॉक खूप गरजेचा झालाय. आज मी नॉनस्टॉप बोलत राहणार आहे. आज माझा मित्र नाहीये इथे, साजन. सो शो मी करणार आहे. एन्जॉय मॉर्निंग फर्स्ट सॉन्ग, माझ्या मूडनुसार मला आवडणारं. ऐसी उलझी नजर उनसे हटती नहीं, हे सॉन्ग ती प्ले करते. कसं वाटलं सॉन्ग? My favourite. चला अजून बरंच काही बोलायचं आहे. आजचा टॉपिक आहे फर्स्ट लव्ह. बरेच जणांचे खूप असतात. पहिलं ते पहिलं, हो ना? तुमची savi अजून कोणाच्या प्रेमात नाही बरं का? I am single person अजून तरी. तिचं नेहमीच हास्य. चला पटापट कॉल करा आणि सांगा तुमच्या पहिल्या प्रेमाविषयी. मी रेडी आहे ऐकण्यासाठी. तुमची होस्ट अँड दोस्त RJ savi.
सत्या, किती काम करते तू. इतक्या सकाळी मी तर अजिबात उठू शकत नाही. माझंही फेवरेट सॉन्ग आहे. चला, तुमच्या आवाजाने सकाळ झाली, आता आवरतो. मी सुद्धा सिंगल आहे.